श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार मंडळी, Aakash Bhramanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की कोकणामध्ये चाहूल लागते ती सणांची. सुरुवात होते वटपौर्णिमेपासून, त्याच्यानंतर नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोपाळकाला आणि महत्त्वाचा सण साजरा केला जातो तो म्हणजे गणपती उत्सव. मंडळी, पूर्वीपार आपल्याकडे शाडूच्या मूर्ती सर्रास पाहायला मिळायच्या, पण कालांतराने याची जागा पी ओ पीच्या मूर्तीने घेतली. पण कोकणात अजूनही असे काही कारखाने आहेत ते आपली जुनी परंपरा टिकवून आहेत. आम्हीसुद्धा ती परंपरा कायम ठेवली आहे. आमच्या घरची मूर्ती ही शाडूचीच असते आणि आता ते मूर्तीची तयारी कुठपर्यंत आली आहे हे बघण्यासाठी मी चाललो आहे माझ्या मित्राच्या घरी. मूर्तिकार हा माझा वर्गमित्र असल्याकारणाने जशी पाहिजे तशी तो आम्हाला मूर्ती बनवून देतो. म्हणजे ज्या प्रकारे आम्ही मूर्ती सांगू की यावेळेस कमळामध्ये पाहिजे, सिंहासनावरती पाहिजे, कोणत्याही प्रकारचा जो अवतार पाहिजे तो आपण सांगू, त्या त्याप्रमाणे तो आम्हाला मूर्ती बनवून देतो. आता जी तुम्ही ड्रोननी दृश्य पाहत आहात ही माझ्या मित्राच्या घराची आहेत. अगदी टिपिकल कोकणी घर आणि चारी बाजूनी जंगल आणि मध्ये असं वसलेलं हे छान असं घर, त्याच्यातच त्याचा गणपतीचा कारखाना आहे. मंडळी, कोकणातली ही टिपिकल घरं बघणारी ही आपली कदाचित शेवटची पिढी असावी, कारण की पुढच्या पिढीला फक्त सिमेंट आणि कॉन्क्रीटचीच घरं दिसणार आहे आणि हे सुख त्यांना अनुभवायला मिळणार नाही. कोकणातल्या घराचं स्ट्रक्चर म्हणजे टिपिकली शेणाने सारवलेलं अंगण, त्याच्यानंतर पडवी, त्याच्यानंतर ओटी, त्याच्यानंतर माजघर आणि त्याच्यानंतर आतमध्ये असतं ते स्वयंपाकघर आणि पाठीमागे परसावण. हे टिपिकल कोकणातल्या घरातलं स्ट्रक्चर आहे. आता जे तुम्ही बघताय हे माझ्या मित्राचं अंगण आहे आणि इथेच मूर्ती बनवल्या जातात, त्यांना कलरचं काम इथंच दिलेले जातात. आणि आता हे माझ्या मित्राचे मामा आहेत. ही जी माती आहे, जी शाडूची माती, ती आपल्या इथे मिळत नाही, ही गुजरातवरून त्यांना इथे आणावी लागते आणि ती मळून चांगली त्याचे असे ठोकळे बनवून मग ते साच्यामध्ये त्यांना टाकून मग त्यांना गणपती मूर्तीचा आकार मिळतो. आणि ही ताई, काही गुण उपजतच लोकांमध्ये असतात, जशी हिला चित्रकलेची आवड आहे आणि कदाचित ही पुढचा वारसा चालवण्याच्या तयारीत आहे. आणि आता ही तुम्ही बघताय गणपतीचं काम चालू झालेलं आहे. ह्या सगळ्या शाडूच्या मूर्ती आहेत. साच्यातून हळूहळू मूर्ती तयार होऊन त्याच्यानंतर तिची रंगरंगोटी किंवा तिची आखणी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता हा छोटासा मुलगा म्हणजे माझ्या मित्राचा भाचा आहे, तो अगदी मन लावून हे मूर्तीचं जे म्हणतात ना आखणी आहे ती करतोय. मूर्ती पूर्णपणे तयार आहे, फक्त तिला जी रंगसंगती म्हणा किंवा तिच्या ज्या डिझाईन्स आहेत, हार म्हणा, मुकुट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणजे वेळ घेतात त्या गोष्टींचं काम आता हळूहळू चालू आहे. आणि आता हे फिनिशिंग दिलेल्या मूर्ती आहेत. आता हा छोटासा बालकलाकार त्याच्या हातामध्ये काठीची एक काठी घेऊन, म्हणजे तो साचाच म्हणावा लागेल, आणि त्याच्याने ह्या मूर्तीच्या मुकुटाला एक छान असा तो म्हणतात ना आकार देतो आहे. आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिझाईन्स, आता मुकुटाला जे मुकुटची बाहेरची बाजू आहे त्याला तो जो त्याच्या काठीने एक वेगळ्या प्रकारची डिझाईन देत आहे. आणि अशा प्रकारे हे काम इथे चालू असतं. आणि गणपती जसजसे जवळ येतात तसतसे कामांची गतीसुद्धा वाढत जाते. त्याच्यानंतर ह्या मूर्ती सुकायलासुद्धा वेळ लागतात. आणि टिपिकल कोकणातल्या घरी ही तुम्ही अवजारं बघताय, शेतीसाठी लागणारी अवजारं आहेत, ती अशी बाहेर म्हणजे या पडवीमध्ये अशी ठेवलेली आहेत. आणि त्याच्यानंतर हा वाडासुद्धा आहे. आणि इथे जे जेव्हा मूर्तीचं काम पूर्ण होतं मग इथे कलरिंगसाठी मूर्ती ठेवल्या जातात. मंडळी, हे जे काय आहे याला तुमच्या भाषेत काय म्हणतात ते आम्हाला नक्की कळवा. ही पडवी आहे आणि समोर ही ओटी आहे आणि झालेल्या मूर्ती इथे फळ्यांवरती ठेवल्या आहेत. समोरच गॅस बत्ती टांगलेली आहे, लाईट गेल्यास हिचा उपयोग केला जातो. तर हा सगळा खजिना पुढच्या पिढीला काय माहीत बघायला मिळतं की नाही. मंडळी, आपण सुद्धा शाडूच्या मूर्ती वापरून ह्या कलेला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि आपल्या कोकणाला या पी ओ पीच्या विळख्यातून सुटका करून त्याचं सौंदर्य हे असंच अबाधित राहिलं पाहिजे. माझ्या मित्राचे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.